नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं नेहमीप्रमाणेच आपलं लाडकं चॅनल आपली मराठी यामध्ये जुनी बालभारती या तसावी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या पुस्तकामधून मी अतिशय सुंदर दाडं तुमच्यासमोर घेऊन आला ज्याचं नाव आहे दौलत आपल्यातील काही जणांना तो आठवतही असेल दौलत ही एका बैलावर आधारित सुंदर अशी कथा आहे ज्यामध्ये लेखकाने मानवता हीच कशी खरी दौलत आहे हे एका का बैलाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे चला तर वाचूया आपण कथा धडा दौलत नाही हा शब्द दौलतने मोठ्या निर्धाराने उच्चारला तो शब्द ऐकून तात्या देशमुखांनी झटक्याने मान फिरवली आणि ते रागाने चालते झाले ते तसे गेल्यावर मात्र दौलतच्या मनावर प्रश्न पडला आपण केले बरोबर की चूक तात्या देशमुख गावातले वजनदार देशमुख तर होतेच शिवाय दौलतचे उपकार करतेही होते त्या दिवशी घरात नदीचे पाणी शिरल्यावर मोठ्या मेहरबानीने तात्यांनी त्याला आपल्या जुन्या वाड्यात राहायला जागा दिली होती गेले पंधरा दिवस तो तेथे राहत होता घरातील ओल पूर्ण सुखीपर्यंत म्हणजे आणखी महिनाभर तरी त्याला त्यांच्या वाड्यात राहणे भाग होते अशा स्थितीत ते, ते आपल्याकडे येतात मुलांना स्टेशनपर्यंत पोहोचवण्यासाठी गाडी जुंपायला पाहायला विनवतात आणि आपण त्यांना नाही म्हणतो हे बरोबर की चूक एक प्रकारे ते बरोबर होते आज पोळ्याचा दिवस बैलांचा वर्षातला सणाचा दिवस या दिवसाचे महत्व शेतकऱ्यांशिवाय इतरांना कधीच कळायचे नाही बारा महिने तेरा काळ मातीत खपून मोती पिकवणाऱ्या बैलांची या दिवशी शेतकरी पूजा करतो त्याला गोडधोड खायला घालतो रंगवतो झूल घालतो आणि हौसेने त्याची मिरवणूकही काढतो वर्षभर खपून जगाला जगावणाऱ्या बैलाला फक्त आजचा एकच दिवस विसावा मिळत असतो आणि अशा दिवशी तात्या येऊन म्हणत होते माझ्या मुलांना सिनेमा बघायला सांगलेलं जायचं आहे तेवढं त्यांना गाडीतून स्टेशनपर्यंत पोहोचव कसे शक्य होते ते जातिवंत शेतकरी पोळ्याच्या दिवशी बैलाला कधी झुंपणार नाही अर्थात आपण नाही म्हटले हे बरोबरच केले असे दौलतला वाटले पण ता त्या गावातलं श्रीमंत प्रतिष्ठित माणूस आपण त्यांच्या घरात राहून मिंधे झालेलो अशा स्थितीत आपण नाही म्हणणे म्हणजे त्यांचा केवढा अपमान झाला त्या अपमानामुळेच ते रागा निघून गेले त्यांना जो राग आला तो जसा त्यांच्या अपमानाचा त्याचप्रमाणे आपण त्यांना नाही म्हणल्याने आपल्या दिसलेल्या उद्दमपणाचाही ते आपणाला आज उद्दाम उर्मट असेच म्हणत गेले असतील पण आज आपण काही जाणून बुजून उद्दमपणा केलेला नाही उर्मटपणा तर नाहीच नाही आपण आपला धर्म पाळला माझ्या वागण्याने त्यांना राग आला तर त्याला मी तरी काय करणार खरं म्हणजे तात्यांनी असे रागवायलाच नको होते पण ही, ही श्रीमंत माणसे चार पैशाच्या किंवा प्रतिष्ठितपणाच्या जोरावर सगळ्या जगावर सत्ता गाजू पाहणारी ही अशीच असायची पण त्यांना कोण भितो या विचाराने दौलतचे मन शांत झाले आणि तो हौसेने बैलांना झुले घालून सजवायच्या कामाला लागला त्याने चमकदार रंगाने बैलाची शिंगे रंगवली त्यांवर सोनेरी बेगडाच्या आड्या पट्ट्या लावल्या त्यांच्या कपाळावर आरशांची बाशिंगी बांधली गळ्यात फुलांच्या माळा घातल्या आणि अशा तऱ्हेने सुशोभित केलेल्या आपल्या बैलांकडे तो कौतुकाने पाहत राहिल्या त्या कौतुकाने मन भरून आल्यामुळे त्याच्या मनाच्या यातना बुजून गेल्या तात्या आपल्यावर रागवून गेले याची तर त्याला पुसट आठवणही राहिली नाही आपल्या सजवलेल्या बैलांकडे पाहताना त्याचे मन सुखाने पुरेपूर भरून गेले त्याचवेळी त्याला कोणीतरी येऊन बातमी सांगितली बळी चव्हाणाला बैलानं मारलंय मोठ्ठी जखम झाली या ऐकताच त्याचे मन अस्वस्थ झाले बैलांच्या मिरवणुकीची वेळ होत आली होती खोताच्या वाड्यापुढे वाजणारे सुरेल सनई त्याला स्पष्ट ऐकू येऊ लागले बैलांना घेऊन जायची त्याची सगळी तयारी झाली होती पण त्याचे त्याकडे लक्षच ना, ना। सनईचा आवाज त्याच्या कानात शिरेना आपले सजवलेले बैल त्याला स्पष्ट दिसेनात त्याला एकच दिखावा दिसत होता एकाच आवाज ऐकू येत होता जखमीने रक्तबंभाळ झालेला बळी चव्हाण आणि त्याच्या मुखातून निघणारा वेदनामय व्याकुळ उद्गार बळी त्याचा सगळा सोयरा नव्हता भाऊबंद नव्हता इष्टमित्र नव्हता तो, तो गावातला एक त्याच्यासारखा सामान्य शेतकरी होता पण मानवी मन हे फक्त नात्याच्या किंवा मायाच्या माणसासाठीच व्याकुळ होत नाही तर कुठल्याही मानवी दुःखांते घायल होते बेचेन होते बधीर होते बळीला पाण्यासाठी दौलतचे मन अधीर झाले त्याने शृंगारलेले बैल तिथेच सोडले मिरवणुकीला उशीर झाला तरी हरकत नाही असे त्याला वाटले तो निघाला बळीला बघायला बळीला बघायला लोकांची गर्दी झाली होती पण ती नुसती बागायची गर्दी असे दौलतला वाटले प्रत्येकजण हळहळत होता दवाखान्यात न्यायला पाहिजे डॉक्टर बोलायला पाहिजे असे प्रत्येकाच्या तोंडातून निघत होते पण ते करायला एकही धजत नव्हता त्या गर्दीला बाजूला सारून दौलत बळीजवळ गेला बळीच्या मांडीत शिंग घुसले होते रक्तस्राव भलताच झाला होता फेट्याने त्याची मांडी आवळली होती तरी अजून रक्त ठिपकत होते भलत्या रक्तस्रावाने बळीला मूर्छा आली होती त्याची म्हातारी आरडत ओरडत होती आणि त्याचा भाऊ त्याला धरून बसला होता अशा तऱ्हेने वेळ घालवणे म्हणजे बळीला मृत्यूच्या दाढेत लटण्यासारखेच होते ते ध्यानात येताच दौलत बळीच्या भावाला म्हणाला असं बसून कसं भागणार आत्ताच्या आता डॉक्टरला आणला पाहिजे नाहीतर याला मिर्जेला नेला पाहिजे मिरजेला न्यावं लाव न्यावं म्हणतोय पण अजून जुं गाडी झुंपून आली नाही कोण गेलं काय काय गाडी आणायला गेले, गेले दोघेजण पण ते तिकडंच अरे हे कधी रंगाईचं चा काम चारची गाडी आत्ता येईल गाडी झुंपून चालायलाच हवं आत्ता लगेच स्टेशनकडे थांब मीच येतो माझी गाडी घेऊन दोन मिनटात असे बोलून उतावळीने दौलत घराकडे पळत आला पोळा मिरवणूक बैलाचे शृंगार सगळे सगळे विसरला लवकरात लवकर बळीला स्टेशनवर कसे पोचवावे ही एकच गोष्ट त्याच्या मनात थायमान घालू लागली बैलांच्या झुली काढण्यासुद्धा दवडणे त्याला बरे वाटले नाही झुलीसह तसेच बैल त्याने गाडीला जोडले गाडी बळीच्या दारात नेली गाडीत एक तडाव धरला आणि तिघा चौघांनी बळीला अलगत उचलून गाडीत घातली गाडी स्टेशनच्या रस्त्याला लागली स्टेशनपर्यंतचे अंतर भराभरा भरा कमी होत चालले पण स्टेशन येईपर्यंत गाडी चुकेल की काय ही एकच काळजी दौलतच्या जीवाला लागली होती अखेर जेव्हा स्टेशन आले आणि गाडीला अवकाश आहे असे कळले तेव्हा त्याचा जीव भांड्यात पडला मग सावकाश बळीला बैलगाडीतून उतरून स्टेशनात नेले त्याच्याबरोबर मिरजेस जाण्यासाठी दोघा तिघांची योजना झाली तेवढ्याच स्टेशनात गाडी आली बळीला व्यवस्थित चढून बसवला गेला गाडी निघून गेली नंतर दौलत स्टेशन बाहेर पडून आपल्या गाडीजवळ आला आणि त्याने निवंतपणे पानांची चंची सोडली आता पान खाऊन तो परत जायला निघणार होता त्याने सुपारी कातरून तोंडात टाकली तोच तात्या आपल्या गावाकडे पायी चालू लागलेले त्याला दिसले त्याबरोबर त्याला आठवले तात्या मुलांना पोचवायला आलेले दिसतात कसे बरे आले असतील मुलांना घेऊन चालतच आलेलं असणार त्याशिवाय काय मार्ग होता अरे येताना आपल्या धानलीत ते सुचलेच नाही सहजसहजी त्यांच्या मुलांना आपल्या गाडीतून आणता आले असते त्यांचा राग घा गा, राग घालावता आला असता चुकलेच सगळे असो आता तरी त्यांना बोलवावे म्हणून तो चंची सावरत उठला दोन पावले त्यांच्याकडे गेला त्याने हाक मारले तात्या अहो तात्या तात्यांनी ओळून त्याच्याकडे पाहिले निखाऱ्यासारख्या लाल डोळ्यांनी ती नजर बघताच दौलत बावरला तात्याने विचारले काय केव्हाचं आलासा कशाला हवी तुला ती चौकशी आणि हो रे आज बैलांचा सण आहे ना गाडी झुंपायची नव्हती ना पण बळीला भारी जखम झाली होती त्याला मिरजलं नेणं जरुरीच होतं सण कवा बी करता येईल पण बळीचे प्राण गेले असते तर तात्या मकले व झरझर निघून गेले तर मित्रांनो कसा वाटला धाडा कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवत चला धन्यवाद मित्रांनो